कोवाड महाविद्यालयाच्यावतीनं जनजागृती रॅली, डेंग्यू मलेरियाबाबत नागरिकांचं रॅलीद्वारे प्रबोधन. कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या एन एस एस विभाग, ग्रीन क्लब आणि आरोग्य विभाग पंचायत समिती चंदगड यांच्या वतीनं शुक्रवारी चार ऑक्टोबर रोजी डेंग्यू आणि मलेरिया हटाव जनजागृती रॅली तळगुळी या गावी काढण्यात आली. सभोवती वाढत चाललेले प्रदूषण, परिसर स्वच्छ नसल्यानं निर्माण होणारे डास, त्यातून लोकांना अनेक आजारांना सामोरं जावं लागतंय. यासाठी ही जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली होती.
आपला परिसर स्वच्छ ठेवा, स्वच्छ भारत सुंदर भारत, दंश छोटा धोका मोठा, गप्पी मासे पाळा, डेंग्यू पळवा, पाण्याचा वापर काटकसरीने करा अशा घोषणा परिसरात विद्यार्थ्यांनी या रॅलीमध्ये दिल्या. चंदगड पंचायत समितीचे सार्वजनिक आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर सागर खांडेकर, कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर सुभाष कांबळे हे या रॅलीमध्ये सहभागी होते. कार्यक्रमाला तळगुळी गावच्या सरपंच संजीवनी मनवाडकर, उपसरपंच अहमद काझी, आशा सेविका शोभा कंगराळकर, एन एस एस प्रकल्प प्रमुख डॉक्टर दीपक पाटील, प्राध्यापक संदीप मुंगारे, प्राध्यापक संदीप पाटील, ग्रीन क्लब समन्वयक प्राध्यापक चेतन कनसे, प्राध्यापक पवन कोकितकर, गावातील नागरिक, महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम एस पवार यांनी मार्गदर्शन केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.